मी आज तुम्हाला एक उखाणा म्हणून दाखवणार आहे, ते पण सोप्या पद्धतीत. चला तर मग उखाण्याला चालू करूया. आदल्या घरात मधलं घर, मधल्या घरात पाळणा, पाळण्याला खेळणा, खेळणा विकला मंदिर भडकला, मंदिर भडकला बोरीला जाऊन अडकला, बोरीची तोडते बोरं, बोरं विकते तांबडी चाळी, तांबडी चाळीने दिला पाच पानाचा विडा, पान खाते करकर घाम येतो दरदर, काढते पदर घालते वारा, वारा गेला चंद्रभागेला, चंद्रभागेच्या मागे हरभरा, त्याला जातो पाणी झरझरा, काचेची नाणी मोत्याची फणी, वरून पडतं सात समुद्राचं पाणी, मधी नाहते टिंबटिंबची राणी. धन्यवाद.